काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई. माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, माय माऊलीने माझ्या घडविला पिंड. पित्यानी केले माझे बळकट दंड, पित्यानी केले माझे बळकट दंड. दाविली दुनिया सारी नवी नवलाई, दाविली दुनिया सारी नवी नवलाई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई. बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा, बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा. आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. वासुदेव माझा पिता देवकी माझी माता, वासुदेव माझा पिता देवकी माझी माता. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई. नको मला धन दौलत, नको मला धन दौलत संपत्ती अमाप, नको मना धन दौलत संपत्ती अमाप. जन्मोजन्मी लाभो मला हेची माय बाप, जन्मोजन्मी लाभो मला हेची माय बाप. म्हणे पुंडलिका त्यांची पुण्याई, म्हणे पुंडलिका त्यांची पुण्याई.